तर जय महाराष्ट्र मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू येतं. आता चिमण्यांना पशुपक्ष्यांना तहान लागते, त्याच्यामुळं आपण इथं आता खड्डा करणार आहोत. त्यांना पाणी पिण्यासाठी हिच्यात आता दगड टाकणार आहोत, म्हणजे पाणी कुठं मुराव नाही म्हणून. आणि ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकणार आहोत आपण. तुम्ही पण असं पशुपक्ष्यांना तुमच्या इकडे अशी मदत करता थोडी. आता बघू शकता आम्ही खड्डा खणलेला आहे. आता याच्यात दगड वगैरे आणून आपण टाकणार आहे. थोडासा याला खंदून घेऊया आपण. हे आता याला आपण असं थोडंसं करून घेऊ, त्यांना म्हणजे जाता येईल असं. हे इकडे माथुडी काढलेली आम्ही. तुमच्या पण इकडे मित्रांनो अशीच मदत करजा पशुपक्ष्यांना, प्राण्यांना. आता आपण दगड आणणार आहेत. इथं मित्रांनो थोडेसे दगड आहेत, इथले आपण वेचून घेऊया. तिकडे काही विहिरीच्या खरपणावर जास्त येतं, तिकडूनही आणू काही. इथे एकटा करून ठेवतो मी. यावर्षी खूपच उन्हाळा आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आता वाटलं पशुपक्ष्यांना थोडीशी मदत करावी, कारण की पाणी विहिरीत जाऊन त्यांना प्यायला थोडं अवघड जातं, म्हणून आपण इथंच करूया. इथं येतात काही पशुपक्षी, त्यांच्यामुळे आम्हाला कळालं इथे येतात म्हणून आता इथेच करणार आहोत आपण. हे एवढे एकटा करले, आता याचे टाकूत आपण नेऊन. आता या दगडांना ॲडजस्ट करून घेऊ मित्रांनो. इथे हे अशा प्रकारे आपण लावूया. अशा प्रकारे मित्रांनो ॲडजस्ट करते आपण आणि आणखी आणू दगडे तिकडून. तर आता आपण दगड आपण सगळ्या पोझिशनवर चांगले टाकले आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी आणून टाकणार आहे. हे आता सर्व दगड आपापल्या पोझिशनवर बरोबर टाकलेले आहे. तर आता चला मग पाणी आणूया. तर आता आपण पाणी घेत आहे. हे पाणी घेतलेलं आहे, पाणी आणलेलं आहे. आता हेही टाकून घेऊ. आता फुल भरलेलं आहे. तुम्ही तुमच्या निवारातील काही पशुपक्ष्यांना अशीच मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.